सोलापूर शहरातील बाजार समिती समोरील मुख्य रस्ता अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला असून या रस्त्याची अवस्था चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून प्रवास करणं धोकादायक ठरत असून रोज लहान मोठे अपघात घडताना दिसून येत आहेत. बाजार समिती समोरील हा रस्ता शेळगी, मित्रनगर, जुनाविडी घरकुल तसेच परिसरातील गावांशी जोडलेला असून शेकडो नागरिक दररोज या रस्त्यावरून प्रवास करतात. याशिवाय हा रस्ता थेट सोलापूर हैदराबाद महामार्गाशी जोडतो, त्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. विशेष म्हणजे बाजार समितीच्या मुख्य गेट समोरच असलेल्या चौकात मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार, रिक्षा चालक आणि इतर वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हे खड्डे अधिक धोकादायक ठरत असून पाणी साचल्यामुळे रस्ता ओळखणं कठीण होत आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी महापालिकेने त्वरित लक्ष घालून या रस्त्याची डागडुजी करून अपघात रोखावेत अशी मागणी केली आहे.